नमस्कार मंडळी, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला आणि तुला शिकवीन चांगलाच धडा या लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. नवरी मिळे हिटलरला ही मालिका बंद होत असल्याने प्रेक्षकांनी प्रचंड नाराजीसुद्धा व्यक्त केली होती. दरम्यान या दोन्ही मालिकांची निर्मिती प्रसिद्ध मराठी अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत आणि तिचे पती तेजस देसाई यांनी केली आहे. या दोन्ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत असल्या तरी शर्मिष्ठा राऊत आणि तेजस देसाई यांची नवी कोरी मालिका झी मराठीवर पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर मित्रांनो, झी 5 या ॲपवरती पहिल्यांदाच एक मराठी हॉरर सिरीज प्रेक्षकांच्या भेटीला येते. या हॉरर वेब सिरीजचं नाव आहे अंधार माया. या नव्या वेब सिरीजमध्ये शुभंकर तावडे, ऋतुजा बागवे, किशोर कदम यासारखी तगडी स्टारकास्ट पाहायला मिळणार आहे. येत्या 30 मे पासून ही हॉरर वेब सिरीज झी 5 ॲपवरती प्रेक्षकांच्या भेटीला येते, ज्याची निर्मिती शर्मिष्ठा राऊत आणि तिचे पती तेजस देसाई यांनी केली आहे. या नव्या वेब सिरीजचा ट्रेलर सध्या प्रेक्षकांची पसंती मिळवताना दिसतोय. तर तुम्ही शर्मिष्ठा राऊत आणि तेजस देसाईची निर्मिती असलेली नवरी मिळे हिटलरला आणि तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेला मिस कराल का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.